श्री swamisamarth. तुम्हा सगळ्यांचे आपल्या Aarvi Sutar या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण दीप अमावस्या म्हणजे काय, दीप अमावस्याचे महत्त्व काय आणि दीप अमावस्येच्या दिवशी काय करावे आणि दीप अमावस्याची कथा आजच्या व्हिडिओमध्ये याची माहिती घेणार आहोत. तर बघा, दीप अमावस्या जिला दीप अमावस्या किंवा आषाढ अमावस्या म्हणून ओळखले जाते, हा सण हिंदू संस्कृतीतील महत्त्वाचा दिवस आणि विशेषतः महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्यामध्ये दीप अमावस्या अतिशय उत्साहामध्ये साजरी केली जाते. ही अमावस्या आषाढ महिन्यामध्ये जून किंवा जुलैमध्ये येते. आषाढ महिन्यातील शेवटचा दिवस म्हणजेच अमावस्येच्या दिवशी दीप अमावस्या साजरी केली जाते. तर बघा, दीप अमावस्याचे महत्त्व काय आहे किंवा आषाढी अमावस्येचे महत्त्व काय? दीप म्हणजे दिवा. दीप अमावस्येच्या दिवशी दिव्यांची पूजा केली जाते. घरातील सर्व दिवे स्वच्छ धुवून त्यांची पूजा केली जाते. या दिवशी दिवे लावणे अत्यंत शुभ मानले जाते. असे म्हणतात की दिव्यांच्या प्रकाशामुळे घरातील अंधकार आणि नकारात्मकता नाहीशी होते व समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जा घरामध्ये तयार होते. श्रावण महिना सुरू होत असल्यामुळे दिव्यांची पूजा करून श्रावण महिन्याचे स्वागत केले जाते. दीप अमावस्या हा पितृतर्पण म्हणजेच पितरांसाठी देखील एक उत्तम दिवस आहे. या दिवशी पितरांची पूजा केली जाते आणि त्यांना नैवेद्य अर्पण केले जाते. त्यामुळे घरात जर पितृदोष असेल तर घरातील पितृदोष नाहीसा होतो. तर काही भागांमध्ये या दिवशी देवी लक्ष्मी आणि दुर्गा यांची देखील पूजा आणि उपासना केली जाते. घरामध्ये सुख समृद्धी येण्यासाठी आणि वाईट गोष्टींपासून संरक्षण होण्यासाठी लक्ष्मी आणि दुर्गा देवीची पूजा केली जाते. त्यांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी त्यांना दिवे लावले जातात. तर बघा, दीप अमावस्येची कथा काय आहे. पूर्वी एका नगरीमध्ये एक राजा राहत होता. त्या राजाची एक सून होती. ती दररोज देवपूजा करीत असे. नित्यनियमाने ती दिवे स्वच्छ धुवून त्यांची पूजा करत असे आणि त्यांना नैवेद्य अर्पण करत असे. एक दिवस राणीने गुपचूप अन्न ग्रहण केले आणि त्याची राणीला विचारणा केली असता राणी नाही म्हणाली आणि त्याचा आरोप राणीने उंदरांवर टाकला. उंदरांना जेव्हा हे समजले तेव्हा त्यांनी राणीला अद्दल घडवायचे ठरवले. उंदरांनी राणीची चोळी रात्री गुपचूप पाहुण्यांच्या अंथरुणामध्ये नेऊन टाकले. त्यामुळे राणीची बदनामी झाली. घरातील सर्वांनी राणीवरती आरोप केले आणि राणीला हाकलवून दिले. पुढे एके दिवशी राजा शिकारीवरून येत असता रात्री गावाबाहेर एका ठिकाणी थांबला. त्याला गावातील सर्व दिवे एका झाडावरती बसलेले दिसले आणि सर्व दिवे एकमेकांना घरी काय गोड नैवेद्य भेटला आणि कशी पूजा झाली त्याबद्दल सांगत होते. परंतु राजाचा दिवा म्हणाला, मला नैवेद्य मिळाला नाही, माझी पूजा झाली नाही, कारण राणीवर खोटा आरोप झाला आणि तिला काढून टाकले. त्यांचे हे संभाषण राजाने ऐकले. तो दिवस होता दीप अमावस्येचा. राजा घरी गेला. त्याने परत सर्व प्रकरणाची तपासणी केली. राणी निर्दोष आढळल्यावर त्याने तिची क्षमा मागितली आणि तिला सन्मानाने राज्यात परत आणले. राणीने केलेल्या दीपपूजेमुळे तिच्यावरील आळ टळला. राणीला दिवा पावला. अशी ही दीप अमावस्येची कहाणी आहे. तर बघा, दीप अमावस्येच्या दिवशी काय करावे? तर संपूर्ण घर आपल्याला त्या दिवशी स्वच्छ करून दिवे लावायचे आहेत. फुलांची तोरण लावायचे, घरामध्ये घरासमोर आपल्या रांगोळी काढायची, मातीचे दिवे किंवा धातूचे दिवे असतील तर त्याच्यामध्ये आपल्याला तेल किंवा तूप टाकून हे दिवे संध्याकाळी लावायचे असतात. काही ठिकाणी संपूर्ण घराभोवती देखील दिवे लावतात. या दिवशी देवतांची पूजा, आराधना आणि मंत्राचे पठण करण्याला खूप जास्त महत्त्व आहे. आत्ताच्या काळामध्ये सगळीकडेच विजेचे दिवे आहेत, त्यामुळे पारंपरिक दिव्यांचा वापर कमी झाला आहे. परंतु या दीपामावस्येच्या दिवशी न चुकता एकतरी दिवा आपण लावावा आणि त्याची पूजा करावी. काही लोक दीपामावस्येला गटारी अमावस्या असे देखील म्हणतात, कारण दीपामावस्येच्या दुसऱ्या दिवसापासून चातुर्मास प्रारंभ होतो व पहिला महिना श्रावण चालू होतो. या चातुर्मासामध्ये काही ठिकाणी नॉनव्हेज खात नाहीत, त्यामुळे ही लोक दीप अमावस्येच्या दिवशी नॉनव्हेज खातात, मद्यपान करतात आणि काही लोक अतिमद्यपान करून रस्त्यावर पडतात किंवा घाण जागेवरती पडतात. त्या लोकांनी या अमावस्येला गटारी अमावस्या असे नाव दिले आहे. परंतु ही दीप अमावस्या साजरी करण्याची अत्यंत चुकीची प्रथा आहे. तर बघा, जरी तुम्हाला माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.